अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, अद्रक पिकाच्या पोषणाची अ, खूप कमी कालावधी राहिला आहे. अद्रक कंदाची साईज डेव्हलपमेंट होण्यासाठी ज्या काही गोष्टी असतात की ज्याच्यामुळे कुठलेही कारणं आहेत की ज्याच्यामुळे अद्रकीच्या साई कंदाची जी साईज डेव्हलप होत नाही ते आपण पहिले समजून घेऊ. अ, सगळ्यात पहिले महत्त्वाची ॲक्टिव्हिटी शेतकरी बांधवांनो की अद्रकीचा पाला हा हिरवा नसणे, अ, त्यानंतर जमिनीमध्ये सूक्ष्म मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते जमिनीमध्ये ॲक्टिव्ह नसणे, अ, त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची म्हणजे साईज प्रॉपर होण्यासाठी अद्रकीची साईज वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की अद्रक अ, कंदाचं स्टोरेज कमी असणे आणि त्यासोबतच ज्या प्रकारची जमीन पाहिजे की अद्रकीचा कंद डेव्हलप होण्यासाठी अ, भुसभुशीत जमीन पाहिजे आणि सोबत जे आपण खतं दिले आहे ते चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे अद्रकीचा कंदाची प्रॉपर साईज होत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि त्याच्यावर जर आपण योग्य अ, कारण शोधले तर त्याच वेळेस आपण अद्रकीच्या कंदाची योग्य साईज डेव्हलप करू शकतो. शेतकरी बांधवांनो या शेतकरी बांधवांनो या सदरील प्लॉटला आपण एक अ, दहा दिवसापूर्वी आपलं साईज बूस्टर किट दिली होती की ज्या सगळ्या समस्या आहेत की अद्रक कंद वाढला, अ, अद्रकीचा कंद नाही वाढत, त्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये इन्क्लूड केल्या आहेत. त्याच्यामुळे अद्रकीचं स्टोरेज पण चांगल्या प्रकारे डेव्हलप होतं, अद्रकीच्या पानाची ग्रीनरीसुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो की हा जो कंद आहे जो लांबला आहे किंवा ज्याचे जे लेअर आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहेत. आणि त्यासोबतच जे व्हाईट रूट पाहिजे की आपण जे दिलेले खतं आहेत ते उचलले गेले पाहिजे, ते खतंसुद्धा चांगल्या प्रकारे उचलले जातात. प्लॉट हा भरपूर ग्रीनरी आहे, त्याच्यामुळे झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया प्रॉपर होते आणि त्यामुळे झाडाची अन्न बनण्याची प्रक्रिया ही वेगवान असते. आपण थंडीच्या दिवसामध्ये बघतो की पानं ही जे असतात आपले अद्रकीचे जे पानं आहेत ते कागदाप्रमाणे कडक बनतात आणि त्याच्यामुळे अ, झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया मंद होते. तर आपण जर ही आमची साईज बूस्टर किट जर वापरली तर ज्या काही समस्या आहेत की साईज डेव्हलप होण्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी रिकवर होण्याचं काम आपल्या या अ, किटमध्ये आहेत. अ, या शेतकरी बांधवांनी सुद्धा ही किट आपण दहा दिवसापूर्वी वापरली होती, त्यांचा सुद्धा आपण अनुभव घेऊ. सर, आपण याला साईज मेकिंग किट दिली होती, त्यानंतर आपल्या या अद्रक कंदामध्ये अ, जी डेव्हलपमेंट झाली त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल बरं?
नमस्कार सर. सर, ते साईज मेकर किट किट दिल्यानंतर आहे ना, अद्रकीत अद्रकीमध्ये भरपूर कांडीमध्ये लांबी झाली आणि जाडी पण भरपूर प्रमाणात झाली सर.
हम्म. हम्म. अ, या ठिकाणी अ, शेतकरी हा एकच कंद आहे, हा किती सुंदर पद्धतीने याची डेव्हलपमेंट होते आहेत. अ, जाडी आपण बघू शकतो. त्यानंतर ह्या ठिकाणचा जो कंद आहे तो अ, खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो आहे. अ, शेतकरी बांधवांनो, केवळ महागडी खर महागडी खतं देऊन अ, अद्रकीचा कंद वाढतो असं नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण जर प्रॉपर त्याचं अभ्यास केला आणि प्रॉपर गोष्टी जर झाडाला उपलब्ध करून दिल्या तर ह्या प्रकारच्या अशा पद्धतीचा कंद आपला सुद्धा डेव्हलप होऊ शकतो. कारण की अद्रक कालावधीमध्ये डेस कंद डेव्हलपमेंटचा खूप कमी कालावधी आता शिल्लक राहिला आहे. आम्ही शेतकरी बांधवांना सांगतो की ज्या शेतकरी बांधवांना अशा प्रकारच्या साईज मेकिंग किटची ऑर्डर करायची असेल त्यांनी स्क्रीनवर असलेल्या नंबरवर कॉल करू शकतात आणि त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि आमचं चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून सामान्य शेतकऱ्यापर्यंत योग्य प्रकारचे दर्जेदार उत्पादनं त्यांच्यापर्यंत उपलब्ध होऊ शकतात आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. धन्यवाद.